सर्वांना नमस्कार. आज आम्ही राजहंस गल्ली अनगोळच्या परिसरामध्ये <clears throat> श्रीरामसेना हिंदुस्थानचे आमचे ज्येष्ठ प्रमुख उमेश पप्पू कुर्याळकर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण जे समाजोपयोगी कार्यक्रम आपण घेत असतो, परंतु आज आनंद पण तेवढाच होतो आणि दुःख पण त्याच्यापेक्षा जास्त दुःख होतं, मनाला वेदना होतात. कारण एक आपला कार्यकर्ता, प्रमुख कार्यकर्ता अभिषेक पुजारी आज अकरा दिवस झाले आपल्यातून निघून गेला. तो कार्यकर्ता सर्वांना हवा हवा असा होता. होतकरू उत्कृष्ट काम करणारा जो कार्यकर्ता आपल्यातून संघटनेतून निघून गेलाय, तर त्याच्या स्मरणार्थ म्हणून आज उमेश उमेशने एक निश्चय केला की मी माझा जन्मदिवस साजरा करणार नाही, तर जे काय आजचे कार्यक्रम जे असतील ते आपले कैलासवासी अभिषेक पुजारी यांच्या स्मरणार्थ होतील. आणि त्याच्या माध्यमातून आज उमेशने जो आज जो कार्यक्रम इथं भरविला आहे, तर ते तो अगदी घेण्यासारखा आहे. तर मी सर्व माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करू इच्छितो की आपल्यातून निघून गेलेला जो अभिषेक पुजारी आहे, तसं एक त्यांनी जायच्या तीन दिवस अगोदर मला फोन केला की दादा, फोन भरपूर येत आहेत आणि रक्तदान शिबिर घ्यायचं आहे आणि यावर्षीचं रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात घ्यायला पाहिजे, असा त्याचा फोन तीन चार दिवसापूर्वी मला होता. आणि बघता बघता तो आपल्यातून नाहीसा झाला. खरं म्हटलं तर एक म्हण आहे, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. त्याच म्हणीप्रमाणे बहुतेक करून देवानं त्याला पंचवीस वर्ष आपल्यात ठेवलं आणि पंचवीस वर्षानंतर त्याला ताबडतोब आपल्याकडे बोलून घेतलं. परंतु ती जी दुःखद जी घटना आहे ती आम्हा संघटनेच्या मध्ये ते भरून निघण्यासारखं नाही आहे. तरी देखील माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांना एक विनंती करू इच्छितो की आज तुम्ही सर्वजण रक्तदान करून अभिषेक पुजारीचं जे स्वप्न होतं ते आपण पूर्ण करायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.